अकोले तालुक्यात 9 ऑगस्ट रोजी आदिवासी दिनानिमित्त विविध कार्यक्रम आयोजित करण्यात आले आहेत. विविध कार्यक्रमांचे विविध संघटनांनी मिरवणुका, सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन केले आहे. पंचायत समितीचे माजी उपसभापती मारुती मेंगाळ यांच्या नेतृत्वाखाली अकोल्यात 55 गावांमधून आदिवासी बांधव रॅलीने येणार आहेत. विठ्ठल लॉस येथूनही भव्य मिरवणूक काढण्यात येणार आहे. 55 गावातून येणाऱ्या रॅलीमधून डीजे, ढोल, ताशे, लेझिम, कला पथके यात समावेश आहे. राघोजी भांगरेंचा जय जयकार करीत आदिवासी बांधव रॅलीने अकोल्यात येणार आहेत. सुमारे 50,000 लोक यात सहभागी होतील असा अंदाज मारुती मेंगाळ यांनी व्यक्त केला. पोलीस प्रशासनाने केलेले आवाहन याचे तंतोतंत पालन करून वाद्य वाजवली जातील, पण कोणी जाणीवपूर्वक काही करणार असेल तर त्यासाठी आदिवासींच्या रोषाला त्यांना सामोरे जावे लागेल. मिरवणुकीत डीजे तर वाजतीलच, पण कारवाई करताना अकोले तालुक्यातील अवैध धंदे पहिले बंद करा, मगच कारवाई करा. हा आदिवासींचा उत्सव असून कोणी त्याकडे वाकड्या नजरेने पाहत असेल, पण त्यासाठी आदिवासी बांधव सडेतोड उत्तर देईल. आदिवासींच्या अस्मितेचा विषय आहे, त्याला कोणी बाधा आणू नये. आदिवासींच्या कष्टाच्या पैशातून हा साजरा केला जातो, असेही सांगायला मेंगाळ विसरले नाही. यावेळी आयोजित केलेल्या पत्रकार परिषदेला आदिवासी बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. आकाशात फुगे सोडत आदिवासी दिनानिमित्त आयोजित कार्यक्रमात सर्व आदिवासी, बिगर आदिवासी बांधव यांनी मोठ्या संख्येने सहभागी व्हावे असे आवाहन यावेळी करण्यात आले. मेंगाळ यांनी आज आक्रमक पवित्रा घेत एक प्रकारे प्रशासनालाच आव्हान देत संघर्षाची भूमिका घेतली आहे. त्यामुळे आदिवासी दिनानिमित्त आयोजित केलेल्या कार्यक्रमात नेमकं काय होणार हे पाहणे महत्त्वाचे आहे. आज दिनांकासाठी अकोलेहून श्रीनिवास रेणुकदास.
आदिवासी दिनानिमित्त अकोलेमध्ये जो काही आदिवासी जागतिक दिनाचा जो कार्यक्रम, जो उत्सव आम्ही सर्वांनी आयोजित केलेला आहे, त्याची आढावा बैठक आणि त्या कार्यक्रमाची रूपरेषा कशी असावी यासाठी आज अकोले तालुका आणि पठार भागातील आदिवासी समाजामध्ये जे काही प्रमुख लोक काम करतात त्या सर्व प्रमुख कार्यकर्त्यांच्या उपस्थितीमध्ये आजची ही पत्रकार परिषद आपण या ठिकाणी आयोजित केलेली आहे. कार्यक्रमाचं स्वरूप, कार्यक्रमाची रूपरेषा कशी असावी यासाठीची ही बैठक या ठिकाणी आणि पत्रकार परिषद या ठिकाणी आम्ही सर्वांनी आयोजित केलेली आहे. त्यासाठी आपण सर्वजण, विशेष करून आपण सर्वजण पत्रकार बंधू भगिनी आणि अकोले तालुका आणि पठार भागातून जे काही प्रमुख कार्यकर्ते मंडळ या ठिकाणी उपस्थित आहेत त्यांचं सर्वांचं मी मनापासून सहर्ष स्वागत करतो, अभिनंदन करतो. खरं तर 9 ऑगस्ट जागतिक स्तरावर एक विश्व आदिवासी दिन म्हणून मोठ्या थाटामाटामध्ये, मोठ्या उत्साहामध्ये साजरा केला जातो. महाराष्ट्रामध्ये देखील सुद्धा विशेष करून जे आदिवासी बहुल जिल्हे आहेत, बहुल तालुके आहेत, आदिवासी बहुल जो काय भाग आहे त्या सर्व जिल्ह्यांमध्ये, तालुक्यांमध्ये अत्यंत मोठ्या उत्साहामध्ये आमचा आदिवासी बांधव हा आपला सण आहे, उत्सव आहे या भावनेतून एकत्र येऊन हा उत्सव सर्वत्र देशभरामध्ये, जगभरामध्ये, राज्यभरामध्ये तो साजरा केला जातो. या दिवशी आमचा आदिवासी बांधव आपली रूढी परंपरा, चालीरीती, आपली वेशभूषा परिधान करून वेगवेगळी कला सादर करण्यासाठी एकत्र येत असतो. या निमित्तानं आमची संस्कृती जोपासण्याचा, टिकवण्याचं काम या निमित्तानं आमचा आदिवासी बांधव या निमित्तानं त्या दिवशी करत असतो. आणि देशभर, महाराष्ट्रभर आद्य क्रांतिकारक राघोजी भांगरे, वीर बिरसा मुंडा, एकलव्य, क्रांतिकारक राया ठाकर यासहित आदिवासी समाजाचे जे काही क्रांतिकारक आहे त्यांच्या विचारांचा, त्यांचा जय जयकार, त्यांचा जयघोष सर्वत्र आपल्याला देशभरामध्ये, महाराष्ट्रामध्ये पाहायला मिळत असतो. आणि म्हणून महाराष्ट्रभर, देशभरामध्ये या क्रांतिकारकांचा जेव्हा जयघोष होतो तेव्हा आमच्या सारख्यांना एका गोष्टीचा अभिमान वाटतं का आम्ही ज्या भागामध्ये जन्म घेतलाय, ज्या भूमीत आम्ही जन्म घेतलाय ती भूमी आद्य क्रांतिकारक राघोजी भांगरे आणि क्रांतिकारक राया ठाकर यांची ही अकोले तालुका ही भूमी आहे. आणि म्हणून महाराष्ट्रामध्ये जो काही आदिवासी जागतिक दिनाचा कार्यक्रम होत असतो, देशभरामध्ये जो काही हा उत्सव साजरा होतो, अकोलेमध्ये ह्या दिनाला या क्रांतिकारकांची जन्मभूमी असल्यामुळे या ठिकाणी एक वेगळं महत्त्व या निमित्ताने या दिनाला प्राप्त होत असतं. आणि म्हणून दरवर्षी आम्ही सर्वजण एकत्र येऊन हा उत्सव या तालुक्यामध्ये अत्यंत दिमाखामध्ये आम्ही साजरा करतो. दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील सुद्धा या कार्यक्रमाचं आयोजन आम्ही सर्वांनी केलेलं आहे. त्याची पूर्वतयारी आमची सर्वांची झालेली आहे. गेली महिना दीड महिन्यापासून अकोले तालुक्यामध्ये हा उत्सव दिमाखामध्ये साजरा होईल, आपले आदिवासी बांधव मोठ्या संख्येने सहभागी होतील, त्यासाठी जी जी काही तयारी करणं अपेक्षित होतं, जे जे काही नियोजन करणं अपेक्षित होतं ते नियोजन आम्ही सर्व कार्यकर्त्यांनी या दीड महिन्यामध्ये केलेलं आहे. अकोले तालुका आणि पठार भागामध्ये ज्या आदिवासी समाजाची जी काही गावं आहेत, ज्या आदिवासी समाजाच्या ज्या काही वाड्या आहेत, त्या प्रत्येक गावामध्ये जाऊन, प्रत्येक वाडी वस्तीवर जाऊन समाजाला आम्ही हे आव्हान केलं, विनंती केली का आपला सण आहे, आपण त्या सणाला तो उत्सव साजरा करण्यासाठी आपण सर्वांनी आलं पाहिजे. आणि म्हणून आजपर्यंत आमची ती सगळी तयारी झालेली आहे. अकोला तालुका आणि पठार भाग या सर्व गावांमध्ये जिथं जिथं जाणं शक्य होतं आम्ही तिथं जाऊन कॉर्नर बैठका, कॉर्नर सभा, विभागवार काही मिटिंगा, विभागवार काही मेळावे आम्ही सर्व घेऊन आता आमचे सर्वांचे निरोप देऊन या कार्यक्रमाचे आमचे सर्वांचे झालेले. त्यामध्ये मागच्या वर्षीच्या तुलनेत या वर्षीचा उत्सव सर्वत्र आपल्या सर्वांना बघायला मिळतो. मागच्या वर्षीचा आम्हाला अनुभव जरा वेगळा होता, परंतु या वर्षीचा आनंद या सर्व आदिवासी बांधवांमध्ये एक वेगळ्या प्रकारचा ह्या दिनाचा आम्हाला या निमित्तानं बघायला मिळतो. आणि म्हणून मागच्या वर्षीची तयारी करत असताना आमच्या 23 रॅल्या अकोले शहरामध्ये दाखल झाल्या होत्या, परंतु या वर्षीचा या रॅल्यांचा आकडा आमचा जरा डबल झालेला आहे. आणि म्हणून मुळापट्टा, प्रवरा, आढळा, चाळीसगाव, डांगण आणि पठार भाग या 5 विभागांमधून 50 ते 60 रॅल्या आमच्या अकोल्यामध्ये त्या ठिकाणी दाखल होणार आहे. आणि म्हणून मागच्या वर्षीचा तो सगळा कार्यक्रमाचा अनुभव लक्षात घेता यावर्षी अकोले शहरामध्ये वाहतुकीला कोंडी होणार नाही, कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होणार नाही, यासाठी काही नियमावली काही आम्ही सर्वांनी त्या ठिकाणी केलेली आहे. पोलीस प्रशासनाच्या पण काही सूचना आम्हाला होत्या, त्या सूचनेचं देखील सुद्धा पालन आम्ही सर्वांनी केलेलं आहे. आणि म्हणून मागच्या वर्षी सगळ्या भागांमधून रॅली अकोल्यात आल्या आणि अकोल्यामध्ये ट्रॅफिक जाम झाली, सर्वत्र ठिकाणी वाहतुकीला अडथळा निर्माण झाला. तो ह्यावेळेस होऊ नये म्हणून आम्ही थोडीशी काळजी आम्ही सर्वांनी घेतलेली आहे. मुळा पट्ट्यातून ज्या काही 10-12 रॅल्या अकोल्यामध्ये दाखल ज्या काही होणार आहे, प्रत्येक रॅलीला डीजे आणि बँजो कमी आवाजात, जे काही पोलीस प्रशासनाचे जे काही नियम आहे त्या नियमांचं पालन करून त्या रॅल्या अकोल्यामध्ये दाखल ज्या होणार होत्या त्या आम्ही विठ्ठल लॉन्सला आम्ही डायव्हर्ट केलेल्या आहे. म्हणजे मुळा पट्ट्यातून म्हणजे ब्राह्मणवाडा, करंडी, आबिदखीन, कोतुळ मार्गे, लहित, शिदोर फाट्या मार्गे त्या मुळा पट्ट्यातल्या ज्या काही 10-12 आमच्या ज्या काही रॅल्या आहेत त्या नियमांचं पालन करून सुगाव फाट्या मार्गे चौकामध्ये येतील. तिथून त्या रॅल्या आमच्या डीजे बँजो जे काय असेल ते विठ्ठल लॉन्सला ते तिथं दाखल होतील. इकडनं राजूर पट्ट्यातल्या ज्या काही 10-12 आमच्या ज्या मिरवणुका ज्या रॅल्या आहेत ते इंदुरी फाट्यापर्यंत येतील. तिथून मेंदुरी फाटा, अगस्ती मार्गे विठ्ठल लॉन्स तिकडल्या त्या रॅल्या विठ्ठल लॉन्सला दाखल होतील. प्रवरा पट्ट्यातला हा जो काही इकडला भाग आहे तो शक्य होईल तेवढा इंदुरी फाट्या मार्गे आम्ही त्या रॅल्या तिकडं पाठवतोय. देवठाणवरून ज्या काही रॅल्या येणार आहे, मग समजा देवठाण आहे, विरगाव, सावरगाव, तो जो काही तिकडला सगळा भाग आहे, गर्दनी, उंचकडं वगैरे ती सगळी, त्या सगळ्या रॅल्या नियमांचं पालन करून त्या विठ्ठल लॉन्सला दाखल होतील. आणि या सगळ्या रॅल्या एकदा दाखल झाल्या की बरोबर 2 ते 2:30 या दरम्यान Vitthal lawns, modern high school, Mahatma Phule चौक तिथं ते येतील. महात्मा फुले चौकामध्ये क्रांतिकारकांसाठी अभिवादन करण्यासाठी त्या ठिकाणी एक स्टेज आम्ही त्या ठिकाणी तयार करणार आहे. सुरुवातीला अभिवादन आम्ही सगळेजण करू आणि अकोले शहरातून आदिवासी पारंपरिक पद्धतीनं जे काही आमचे कलापथक आहेत, जे वेगवेगळे कलापथकांचे काही सहभाग घेतलेला आहे, ते आमच्या सगळ्यांच्या पुढे राहतील आणि एक शोभयात्रा, एक चांगल्या प्रकारची उत्साहाची मिरवणूक, रॅली या अकोले शहरातून आम्ही त्या ठिकाणी पार पाडू. चौकान महात्मा फुले चौकातून बस स्थानकापर्यंत येईल, त्याच्यानंतर बाजार तळाकडे ती सगळी ती मिरवणूक जाईल आणि पुन्हा युटर्न मारून आमचा तो प्रयत्न आहे खाली चौकात त्याचा समारोप करायचा. पण काही पोलीस प्रशासनानं सकाळी आम्हाला काही सूचना दिलेल्या आहे. त्यांचं म्हणणं आहे का शक्यतो एका दिशेकून जी रॅली येईल ती एकाच दिशेला आपण तिचा समारोप करा, अशा सूचना आम्हाला सर्वांना दिलेल्या आहे. आम्ही तो प्रयत्न करायचा, आम्ही तो प्रयत्न, तो निर्णय घ्यायचा, आम्ही तो प्रयत्न करू, परंतु आमच्याकडून वाहतुकीला अडथळा निर्माण होणार नाही. अकोले शहरातले जे काही व्यापारी, आमचा जो काही बंधू भगिनी जो काही वर्ग आहे त्यांना देखील सुद्धा आमचा त्रास होणार नाही. परंतु हा उत्सव हा आमचा एकट्याचा नाही, आमच्या कोणाच्याच घरच्याचं ते लग्न नाही, हा कार्यक्रम समाजाचा आहे आणि तो उत्सव उत्सवाच्या पद्धतीनं तो झाला पाहिजे. त्याच्यामध्ये आमची सर्वांची एकी, आमचं सर्वांचं आदिवासी संस्कृतीचं दर्शन, बाकी या सगळ्या गोष्टीचं पण त्या ठिकाणी आम्हाला आता उत्सव या ठिकाणी साजरा करायचा आहे. आणि म्हणून मागच्या वर्षी जो काही गोंधळ थोडाफार आमच्याकडून नियोजन जरा बिघडलं होतं, कारण का रॅली सगळ्या बाजूने आल्या आणि ते एकत्र अकोल्यामध्ये एंट्री झाल्यामुळं ती सगळी ट्रॅफिक या ठिकाणी जाम झाली होती. आणि म्हणून आम्ही एकाच दिशेनं आम्ही सगळेजण यायचा आम्ही त्या ठिकाणी प्रयत्न केलेला आहे. आणि म्हणून आमचं सगळ्यांचं जमण्याचं ठिकाण हे विठ्ठल लॉन्स आहे, तिथून ती रॅली बाजार तळाकडे येईल आणि पुन्हा युटर्न मारून समारोपाला महात्मा फुले चौकामध्ये आम्ही तो घेऊन जाण्याचा आम्ही तो आमचा प्रयत्न असणार आहे. आणि म्हणून गावागावांमध्ये आमचे सर्वांचे निरोप देऊन झालेले आहेत. प्रचंड उत्साह गावागावांमध्ये या सगळ्या आदिवासी बांधवांमध्ये आम्हाला बघायला मिळतो. 60% आमची सगळी लोक आदिवासी समाजाशी या रॅलीमध्ये सहभागी होणार आहे आणि 40% हा सगळा खालचा जो काही आमचा बहुजन समाजाचा भाग आहे त्या गावातली काही प्रमुख लोक आमच्या त्या रॅलीमध्ये या ठिकाणी सहभागी होणार आहे. आणि म्हणून आमची ह्या निमित्तानं प्रशासनाला आणि बाकीच्या अकोले शहरातील व्यापाऱ्यांना एक आमची नम्रपणाने विनंती आहे की दरवर्षीप्रमाणे हा कार्यक्रम आम्ही अत्यंत शिस्तीत नियोजनबद्ध आम्ही तो आयोजित केलेला आहे आणि म्हणून तुमचं सर्वांचं सहकार्य ठेवा. हा एक उत्सव आहे, या कार्यक्रमाला कोण लोक एकत्र येऊन तो कार्यक्रम करतात त्याचा आपण सर्वांनी थोडंसं आत्मपरीक्षण करणं आपण सर्वांनी गरज आहे. तर राजकीय सामाजिक दृष्ट्या आमचा आदिवासी बांधव हा मागासले होता, प्रवाहाच्या बाहेर होता. किमान या आदिवासी दिनाचं औचित्य साधून ही सगळी भोळी भाबडी गोरगरीब लोक ह्या निमित्ताने एकत्र येत आहे. त्याला विरोध करण्यापेक्षा त्याचं स्वागत आपण सर्वांनी करा. एखादा क्राऊड जेव्हा अकोले शहरात येतो, बाजारपेठेमध्ये येतो, तेव्हा त्या लोकांचा, त्या क्राऊडचा फायदा हा व्यापाऱ्यांना होत असतो. जो माणूस अकोल्यात येतो तो 2 रुपयाची काही ना काही खरेदी करूनच तो घरी जाणार आहे. आणि म्हणून जेव्हा लोक आपल्याकडे येतात तेव्हा आपल्याला त्याचा फायदा होत असतो. हा मागील वर्षाचा पण अनुभव आपण सर्वांनी तो पाहिलेला आहे. आणि म्हणून त्याला विरोध करण्यापेक्षा, त्याला टीका टिप्पणी करण्यापेक्षा या सर्व गोर गरीब लोकांचं आपण सर्वांनी स्वागत करावं.